नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन जाहिरात आलेली आहे आणि आपण यासारख्या नवीन नवीन जाहिराती आपल्या चॅनलवर तुम्हाला सांगत असतो. आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण यासारखी नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या या चॅनलद्वारे मिळणार आहे. तर विषय जाणून घेऊया, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पूर्ण या जाहिरातीसंदर्भात माहिती मी या व्हिडिओद्वारे देणार आहे. तारीख बघून घ्या, 27 फेब्रुवारी 2025. विषय आहे मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर शिपाई या पदाची सद्यस्थितीत असणारी 24 पदे व पुढील 2 वर्षात रिक्त होणारी 12 पदे अशा एकूण 36 पदाकरता निवड यादी आणि 9 उमेदवारांची प्रतीक्षा यादी म्हणजे 45 पोस्ट आहेत या शिपाई पदाच्या. तर 45 जागांसाठी ही भरती होणार आहे, शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर. आणि दिव्यांग जे व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी एक जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. आता नेमकी याची वयोमर्यादा काय आहे, तर जे खुला गटातील विद्यार्थी आहेत त्यांना किमान 18 वर्ष पूर्ण पाहिजे आणि कमाल वयोमर्यादा आहे 38, म्हणजे 38 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. SC, ST, OBC, त्याच्यानंतर इतर प्रवर्ग NT, VJNT, SEBC यांना सर्वांना 43 वर्षापर्यंत ते फॉर्म भरू शकतात. ही आहे तुमची वयोमर्यादाची कॅटेगरी, म्हणजे वयोमर्यादा तुम्हाला याच्यामध्ये समजली असेल आता. त्याच्यानंतर उमेदवार कमीत कमी 7वी उत्तीर्ण असावा, म्हणजे 7वी पासवरती ही भरती आहे. उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता, लिहिता येणे आवश्यक आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम व सुदृढ आणि निर्व्यसनी असावा, हे याच्या पात्रता आहेत. आणि अटी बघा, महाराष्ट्रातील रहिवासी असावा, म्हणजे त्याच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असावं. उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. त्यानंतर उमेदवारास नैतिक पालनाच्या ह्या सगळ्या नॉर्मल गोष्टी आहेत. आपलं जे काय आहे ते पुढे बघायचं आहे. हा 5 नंबरचा मुद्दा खूप जणांना माहिती नसतो. जर तुम्हाला जर 3 मुलं असतील तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. 2005च्या नियमानुसार 2006 नंतर जर तुम्हाला 3 मुलं असतील तर तुम्ही फॉर्म हा भरू शकत नाही, किंवा म्हणजेच कुठल्याही शासकीय नोकरीला प्राप्त करण्यासाठी 2006 नंतर जर तुम्हाला 3 मुलं असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकत नाही, अशी याची सूचना आहे. त्यानंतर जाहिरातीस अनुसरून प्राप्त असलेल्या उमेदवारांच्या अर्जाच्या संख्येनुसार, उमेदवारांची शैक्षणिक पात्रता व गुणवत्तेनुसार, म्हणजेच तुमच्या पर्सेंटेजनुसार आणि तुमची शैक्षणिक पात्रता किती आहे त्यानुसार तुमची लेखी परीक्षेसाठी एक शॉर्टलिस्ट, तुम्ही शॉर्टलिस्ट व्हाल, म्हणजे तुमची एक यादी लागेल, लिस्ट लागेल आणि त्या लिस्टनुसार तुम्हाला लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात येईल. लेखी परीक्षा झाल्यानंतर तुमची शारीरिक क्षमता होईल आणि त्यानंतर शारीरिक क्षमतेत म्हणजे तुमचं एखादं विशेष अर्था चाचणी होईल.
ती चाचणी काय असेल ते तुम्हाला नंतर कळेलच. तोंडी परीक्षासुद्धा याच्यामध्ये होणार आहे. या सगळ्या प्रक्रिया पार केल्यानंतर मग तुमचं सिलेक्शन होणार आहे. ऑनलाईन फॉर्म कुठे भरायचा आहे तर bombayhighcourt.nic.in. तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घ्या, साईट बघून घ्या. bombayhighcourt.nic.in या साईटवरती जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर तुम्हाला फॉर्म भरणं माहिती नसेल तर तुमच्या जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन फॉर्म भरा, ते तुम्हाला प्रॉपर व्यवस्थितरित्या भरून देतील. आणि 4 मार्चपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. 4 मार्च ही लास्ट तारीख आहे फॉर्म भरण्याची. त्यानंतर कुठल्याही उमेदवारांनी पोस्टाने पाठवू नये हे सगळं माहिती दिलेली आहे, हे आपल्या काही कामाचं नाही आहे. त्याच्यानंतर हे फॉर्म कसं भरायचं आहे हे त्यांनी सांगितले, कारण तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म सायबरमध्ये भरणार असाल तर ते तुम्हाला व्यवस्थित भरून देतील. आता परीक्षा शुल्क किती आहे तर 50 रुपये फक्त परीक्षा शुल्क आहे. तुम्हाला ही फी भरायची आहे 50 रुपये. त्याच्यानंतर तोंडी परीक्षेच्या वेळेस तुम्हाला काय काय घेऊन यायचं आहे, ज्या उमेदवारांना मुलाखत करता बोलण्यात येईल. हां, लेखी परीक्षा झाल्यानंतर ज्या उमेदवारांना याच्या तोंडी परीक्षेसाठी बोलवण्यात येईल त्यांनी शाळा सोडल्याचा दाखला, SSC बोर्डाचे प्रमाणपत्र, लिव्हिंग सर्टिफिकेट, त्याच्यानंतर हेच शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच लिव्हिंग सर्टिफिकेट इंग्लिशमध्ये आहे आणि ते वरती मराठीत दिलं आहे. शैक्षणिक पात्रतेचे परीक्षेचे गुणपत्रक म्हणजे 7वी, 10वी, 12वी इत्यादी असं, म्हणजे तुमच्याकडे 7वीचं गुणपत्रक असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही याच्यामध्ये क्वालिफाय व्हाल. त्यामुळे तुम्ही जिथे 7वी शिकलेला आहात तिथून तुम्हाला तिकडचा रिझल्ट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेले दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्न प्रमाणपत्र मुद्दा नमूद हे महत्त्वाचं नाही आहे. त्याच्यानंतर हे या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या तुम्हाला नंतर लेखी परीक्षेनंतरच्या गोष्टी आहेत. तर सध्या फॉर्म भरण्यासाठी आपल्याला हे सगळं महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या. आता परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे लेखी परीक्षेचं, खूप जणांना हा मुद्दा जाणून घेण्याची खूप इच्छा असते. तर लेखी परीक्षा ही 30 मार्काची होणार आहे. किमान गुण 15 पडणे आवश्यक आहेत आणि लेखी परीक्षेमध्ये वस्तुनिष्ठ पर्यायी स्वरूपाचे प्रश्न असणार आहेत आणि ते सगळे ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार आहेत, MCQ म्हणजेच मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. आणि परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत 30 प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असेल आणि सगळे प्रश्न हे मराठीतच असतील. शारीरिक क्षमता म्हणजेच विशेष अर्हता चाचणी ही 10 गुणांची असेल आणि तोंडी मुलाखत म्हणजेच तुमची जी इंटरव्ह्यू होणार आहे तो 10 गुणांचा असेल. निवड प्रक्रियेचे एकूण 50 गुण असतील आणि त्यानुसारच तुमची निवड प्रक्रिया होणार आहे. तुम्हाला ईमेलद्वारे तुमचं हॉल तिकीट मिळणार आहे. अशी सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याची लेखी परीक्षा होणार आहे म्हणजे तुम्हाला याची तयारी करावी लागेल. फक्त फॉर्म भरून जमणार नाही. खूप जणांचे मला फोन येतात <coughs> की तयारी कशी करायची त्यांना ते माहिती नसतं. त्यामुळे याची व्यवस्थित 30 मार्काची तयारी करावी लागेल. जुन्या प्रश्नपत्रिका पाहून घ्या, तुम्हाला सर्व यूट्यूबवरती भेटून जाईल. तुम्ही सर्च करा प्रिव्हियस इयर हायकोर्ट शिपाई एक्झाम पेपर, तर ते असं जर सर्च केलं तर तुम्हाला त्याचा पॅटर्नसुद्धा कळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आपल्या जवळच्या आसपास ज्यांना खरोखरच नोकरीची गरज आहे त्यांना. आणि आपला चॅनल मात्र सबस्क्राईब करून घ्या, कारण मी जर तुम्हाला एवढी महत्त्वाची माहिती देतो तर आपला एक चॅनल सबस्क्राईब करायला तुमचं कर्तव्य बनतं. तर धन्यवाद, thank you.